सहन केल्यापेक्षा असं वाटते की मरण आलेलं बरं. आता आईला मी प्रायव्हेटमध्ये नेलं, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये नेलं, डोळ्याचा प्रॉब्लेम आहे तर ऑपरेशनची सुद्धा व्यवस्था करत आहे. हां, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. जर तुमची आई तुम्हाला म्हणणार की मला मरण आलेलं बरं किंवा मी उंदराचं औषध घेते, तर तुम्हाला कसं वाटणार? वाईट वाटणार ना? मी कुठं चुकत आहे तुम्ही सांगा. मी चांगले फ्रूट्स आणत आहे आईला खायला. आईला मी झोपायला लावते, दिवसभर तिला आराम करायला लावते. तिने भाकर म्हटली तर भाकर देते, तिने पोळी म्हटली की पोळी देते, तिने रवाचा मैदा म्हणजे उपमा म्हटला तर उपमा देते, पोहा म्हटलं तर पोहा देते. एकदम लहान लेकरासारखं मी आईचा सांभाळ करत आहे आणि माझी एवढीच अपेक्षा आहे की माझ्या आईने लवकरात लवकर चांगलं व्हावं. परंतु जेव्हा माझी एवढं करूनही रात्री माझी मला म्हणत होती की मी ना आज काय करते, उंदराचं औषधच खाते, तेव्हा अक्षरशः मी एवढी रडली ना की मी कुठं चुकली मला तेच कळत नाही आहे की मी आज नवऱ्याची काळजी घेत नाही आहे, मी माझ्या सासरकडच्यांचं हे करत नाही आहे, कोणाची काळजी घेत नाही आहे, फक्त सर्व लक्ष माझ्या आईवर आहे माझं. कारण माझे पप्पा गेल्यानंतर सर्वात जास्त प्रेम सपोर्ट हे माझ्या आईने केलेलं आहे मला.
मी आलेली आहे.
मला सांगा मी कुठं चुकलेली आहे? मला तरी वाटत नाही कुठं चुकली नाही, परंतु असा दिवस ना कोणत्याच मुलीच्या आयुष्यात येऊ नये असं मला वाटते. तर इथं सकाळ झालेली होती. सकाळ झाल्यानंतर मी घरचं सर्व आवरलं आणि आईला पुन्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. परंतु आईला एवढं शॉपचं वेड आहे ना की आई ना नाही म्हटलं तरी शॉप उघडून बसते. आता तिचं पण बरोबर आहे, आईच्या पण किस्ता वगैरे गट वगैरे चालू आहे, तिच्यामुळे तिला असं वाटते दोन चार पैसे आले पाहिजे. परंतु त्याच्यासोबतच म्हणजे स्वतःच्या तब्येतीकडे पण लक्ष देणं आवश्यक आहे हे आईला समजत नाही ना, तिथेच मला खूप वाईट वाटते. तर असं होतं, आई बोलली मला थोडंसं शॉपचं सामान घ्यायचं आहे, तर मी आईचं शॉपचं सामान घेतलं. आणि इथं ना स्वराजच्या शाळेत ग्रीन डे साजरा करण्यात येणार आहे, तर स्वराजच्या ते क्राफ्ट तयार करण्यासाठी मी ना हे घेतलेलं आहे क्राफ्ट. आईचा चष्मा आणला बा. मॅच झाला साडीवर. आता पुसा काय लागते, तो नवीन असताय. दिसते काय?
थक्क दिसते.
हा, स्पष्ट दिसते आता.
हो.
चला स्वराजचं क्राफ्टचं सामान.
उंच उंच.
तिकडून आल्यानंतर मी आईला फ्रूट दिलं, औषध दिला, तिचा चष्मा तुटला होता तो सुद्धा व्यवस्थित करून आणला. परंतु आईना कितीकही चांगलं बनवून द्या, जेवायला दिलं तर जेवत नाही, अर्धी पोळी जेवते, अर्धी भाकरच जेवते. अरे एवढं मोठं मेडिसिन आपण घेत आहे ना, तर त्याच्यासोबत आपल्याला जेवणसुद्धा आवश्यक आहे. आणि माझी आई ना माझ्या भावांचं खूप टेन्शन घेते. माझा मोठा भाऊ वेगळा राहतो, माझा लहान भाऊ ड्रिंक करतो, त्यांची भांडणं होतात वारंवार. या गोष्टीचं ना ती जास्त टेन्शन घेते. कसं आहे, तुम्हाला एखादी बिमारी जर असली ना तर ती व्यवस्थित होणार, परंतु तुम्हाला जर चिंता रोग असणार ना तर तो व्यवस्थित होत नाही. मी आईला दहा-दहा म्हटलं, तू कशाला टेन्शन घेते, माझ्यासोबत सुना बोलत नाही, माझ्या सुना करत नाही, माझी मुलं माझ्यासोबत बोलत नाही, माझे मुलं माझं करत नाही, याचं तू टेन्शन घेऊ नको, मी खंबीर आहे. आणि होऊ शकते त्यांचं पण मत हेच असणार आहे की आमच्या आईने आमच्या नंदेला जागा दिलेली आहे, घर दिलेलं आहे, त्याच्यामुळे तिनेच करावं. आणि त्यांच्यापेक्षा माझी परिस्थिती खूप छान आहे, कारण की माझ्याकडे पैसा आहे आणि एका इकडून तीन चार कडून येते, त्याच्यामुळे होऊ शकते की त्यांचं मत असं असणार आहे, बरोबर ना.
फायनली बघू शकता स्वराजचं मी हे तयार केले आहे.
तर पहिल्यांदा मी ड्रॉइंग केलेली आहे आणि स्वराजचा ग्रीन डे म्हणून मी त्याला ग्रेप्स बनवून म्हणजे अंगूर बनवून दिलेलं आहे अशा पद्धतीने.
स्वराज उभा राहा बाबू, उभा राहा बिट्टू, हे घाल गळ्यात, उभा राहा का, हळू घाल पाडशी, हळू घाल ना.
आणि मला ड्रॉइंगमध्ये खूप कमी मार्क्स येत होते, कारण माझं ड्रॉइंग खूप खराब आहे आणि अक्षर पण माझं खूप खराब आहे.
हां बघा, तर हे केलेलं आहे. अरे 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 पाडशील ना, तसं नको करू ना.
तर अशा पद्धतीने मी ग्रेप्स यूट्यूबवर बघूनच हा पूर्ण ड्रेस त्याच्यासाठी तयार केलेला आहे आणि हे सर्व मी बघूनच तयार केलेलं आहे.
तर हे मी ग्रेप्स तयार केलेले आहे. कसे आलेले आहे नक्की सांगा, कारण मला ड्रॉइंग येत नाही, पण मी एक प्रयास केलेला आहे माझ्या मुलासाठी.
पण म्हणतात ना, प्रयत्नार्थी परमेश्वर.
हे अजून हे चित्र काढलेलं आहे.
आणि एक आई आपल्या मुलांसाठी काहीही करू शकते. आणि एक छोटंसं असं ट्री पण तयार केलेलं आहे.
ड्रॉइंगमध्ये मला खूप कमी मार्क मिळाले होते, परंतु आज ट्राय केलेला आहे. आणि पसारा बघा, आता हा पसारा सर्व मी काढून ठेवते मस्तपैकी.
तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की माझी ही कलाकारी तुम्हाला आवडली का, म्हणजे मी जे चित्र काढलेलं आहे ते तुम्हाला आवडलं का, ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा.
ए ते करू नको तसं.
तर आता तुम्ही बघू शकता इतका पसारा झाला होता ना, भरपूर असा पसारा झालेला होता. आणि त्याच्यात मग आईला मी चहा वगैरे विचारला तर आई बोलली मला चहा वगैरे प्यायचं नाही. आणि मग मी म्हटलं जेवण काय करते, तर मला म्हणे जेवणच करायचं नाही, माझं डोकंच खूप दुखत आहे, माझे पायच गळून गेले आहे, माझं पोटच तोळत आहे, मी आज उंदराचं औषधच घेते. मग मी भरपूर मला रडावंसं वाटलं, मी रडली, तरीसुद्धा मी फलके केले स्वराजसाठी, हे खीर केली आणि बटाट्याची भाजी केली आणि दूध गरम करून ठेवलं. आणि सगळ्यात अगोदर ना मी गरम गरम चपाती आणि भाजी माझ्या आईला घेऊन गेली, तिथं उभी राहिली आणि म्हटलं तुझ्या पाया लागते बाई, जेवण कर, निदान माझ्यासाठी तरी जेवण कर. मग आईने जेवण केल्यानंतर आईला मेडिसिन दिलं, डोळ्यात ड्रॉप टाकून दिला आणि ती झोपली. त्याच्यानंतर मी वर आली, स्वराजने आणि मी जेवण केलं आणि त्याच्यानंतर वरचे कपडे वगैरे काढून ठेवले. त्याच्यानंतर सर्व मला आवरून ठेवावं लागते. आणि आईमुळे कसं होत आहे ना, माझ्या पण शॉपचं नुकसान होत आहे, माझ्या मागे पण EMI आहे, भरपूरच आहे, परंतु आईच्या समोर काही नाही, कारण पैसा हा कमावता येतो, परंतु एखादा व्यक्ती जर आपल्या आयुष्यातून गेला ना तर ते होत नाही. आणि मी लहान असताना माझ्या आईने सर्व काही सोडून आमच्यावर लक्ष दिलं, त्याच्यामुळे आता आमचंसुद्धा कर्तव्य आहे की आम्हीसुद्धा आमच्या आईकडे प्रॉपरपणे पूर्णपणे लक्ष द्यावं. तर स्वराजचं जेवण वगैरे झालं, माझं पण झालं, पाणी येत होतं म्हणून वरचे कपडे वगैरे मी काढून आणले. आणि डोक्यात मग माझा हाच विचार सुरू होता की बाबा आई आपल्याला अशी का बोलली, आपलं कुठं चुकलं, काय चुकलं. आणि कसं आहे, आईला आपले सर्व मुलं सारखेच असतात आणि वाईट वाटतं जेव्हा आपण आजारी असलो तेव्हा आपल्या नवऱ्याने किंवा कोणी आपल्याला विचारलं नाही ना तर वाईट वाटतं. कारण मध्यंतरी मी आजारी होती आणि एकच दिवस मला यांनी विचारलं नव्हतं, तर मला खूप वाईट वाटत होतं. त्याच्यामुळे माझ्या आईला पण याच गोष्टीचं वाईट वाटत असेल की मी एवढी आजारी असूनसुद्धा मला सुनं मुलं का विचारत नाही, असं तसं काही तिला टेन्शन असेल. कसं आहे, प्रत्येक घरात मातीच्या चुला असतात आणि नाही बोललेलं तेच बरं असतं, बरोबर ना? तर अशा पद्धतीने सर्व काम आवरलं मी आणि आवरता आवरता डोक्यात तोच प्रश्न घुमत होता की आईने मला असं का म्हणले आणि विचार हा पण येत होता की आई काही असं करणार का, कारण आपण तो बोलून जातो बोलण्या बोलण्या असं करणार तसं करणार, परंतु समोरच्या डोक्यावर छाप सोडून जातो किंवा तो त्याच टेन्शनमध्ये राहत असते. मग मी आईला भरपूर समजावून सांगितलं की तू टेन्शन घेऊ नको, आपण उद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये मी तुला अजून घेऊन जाते आणि उद्या मी तिला अजून चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. तर आता सर्व माझं आटोपलं. स्वराजसुद्धा जेवण केलं, स्वराजने, आईने सुद्धा जेवण केलं. आता प्रॉब्लेम असा होतो आहे की कसं एखाद्या व्यक्तीचं जेव्हा जास्त दुखते ना तर त्या व्यक्तीला सुचत नाही, मग त्या व्यक्तीला त्या वेदना सहन केल्यापेक्षा असं वाटते की मरण आलेलं बरं. आता आईला मी प्रायव्हेटमध्ये नेलं, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये नेलं, डोळ्याचा प्रॉब्लेम आहे तर ऑपरेशनची सुद्धा व्यवस्था करत आहे. हां, तर मला असं वाटते माझ्या आईनं जेवण केलं पाहिजे असून म्हणून मी एका साध्या भावनेने आईला म्हणते की जेवण कर, जेवण कर, जेवण कर. तर आई आता म्हणते माझ्याच्यानं काही सहन होत नाही आहे, मी उंदराचंच औषध घेतो, मी हेच करतो, मी तेच करतो. म्हणजे मला तर कळतच नाही आहे की मी आता काय करू. कसं एवढं येणं नसते ना, म्हणजे थोडंसं जर आपल्याला कोणी काही करत आहे तर समजून घेतलं पाहिजे समोरच्या व्यक्तीलासुद्धा, असं मला वाटते, बरोबर ना? तर एवढं आईला समजावत आहे. आतासुद्धा मी पोळी केली, तिच्या आवडीचीच भाजी करत आहे, तिला आवडते तेच करत आहे, पण तरीसुद्धा ती अशी करत आहे. आता माझंच मला कळत नाही आहे मी काय करू. आणि जोपर्यंत आई चांगली होत नाही तोपर्यंत मी शॉप उघडू शकत नाही आणि शॉप उघडल्याशिवाय मला दुसरा पर्याय नाही. आता दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले की चला बा शॉप तयार झालं, त्याच्यानंतर आईच्या ऑपरेशनची व्यवस्था झाली, परंतु नवीन हे प्रॉब्लेम आता की आईचं दुखणंच बसत नाही आहे, आईचे हातपाय खूप गळलेले आहे, जेवण करत नाही आहे त्याच्यामुळे हातपाय गळलेले आहे. आता म्हणजे काय करावं ना मला ते सुचत नाही आहे. आता बघू, देवाने इथपर्यंत आणलेलं आहे, काही ना काही मार्ग निघणारच आहे, बरोबर? तर चला बाय. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.